bhandara जिल्ह्यातील नेरला येथील 90% शेतजमीन संपादित करण्यात आली आहे. गोसे धरणातील बँक वॉटरमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊन घरांची पडझड होत आहे. मागील अनेक वर्षापासून गावाच्या पुनर्वसनाची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. मात्र शासन प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही प्रलंबित असल्याने गावकऱ्यांनी 13 डिसेंबर रोजी आक्रमक होऊन जलसमाधी आंदोलन केले. आंदोलनात हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाल्याने प्रशासनाची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. तातडीने घराचे मोजमाप करून मोबदला देण्यात यावा, भूखंडाची जागा मोकरर करण्यात यावी, प्रकल्प बाधित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी, प्रकल्प बाधित कुटुंबाचे नाव अंत्योदय यादीत समाविष्ट करण्यात यावे व शासनाच्या संपूर्ण योजनांचा लाभ देण्यात यावा. प्रकल्प कुटुंबातील व्यक्तीला शासकीय नोकरीत समाविष्ट न केल्यास कुटुंबाला 10 लाख रुपये देण्यात यावे अशा मागण्या नेरलावासियांकडून केल्या आहेत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.